आज 12 ऑक्टोबर 2025 रविवारच्या सकाळी 6 वाजता आम्ही तळेगावच्या छत्रपती शिवाजी चौकातून निघालो. वराळे मार्गे नवलाख उंबरेची MIDC करून JCB कंपनीच्या पुढे आलो.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात? आज आपलं पुन्हा एकदा आपल्या भन्नाट अशा एका नवीन ट्रेकमध्ये आज आपण तळेगावपासून साधारणतः 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असणारा फिरंगाई देवीचा डोंगर या ठिकाणी ट्रेक करणार आहोत. आमचा सर्व फ्रेंड्स ग्रुप सकाळी 6 वाजता शिवाजी चौकातून निघाला. आम्ही आता फिरंगाई देवीच्या पायथ्याला आहोत. ही बघा आमचा सगळा फ्रेंड्स ग्रुप. सरपते साहेब बघा, एकदम अशा टोकावर टकमक टोकावर उभा केल्यासारखी.
जाधव सर आमचे मित्र. हा. तळेगावच्या शिवाजी चौकापासून फिरंगाई देवीचा जो पायथा आहे हे अंतर साधारणतः 4 किलोमीटरच्या आसपासचं आहे. आम्ही या ठिकाणी लवकरच सकाळी पोहोचलो.
एकदम रस्ता असा स्ट्रेटवर आहे. झालं पण निम्मा आपला फिरंगाईचा ट्रेक पण पूर्ण होतोय. ट्रेक कमी आहे पण असा स्ट्रेट आहे. बापू रिटर्न आहेत पण बारक्या वांबीसारखं नाही, सळा सळा पडतात, वांबीसारखं पडतात. हा, वांबच आहे हा.
फिरंगाई देवीकडे किंवा फिरंगाई देवीच्या डोंगराकडे येण्यासाठी आपल्याला नवलाख उंबरेची MIDC असेल, नानोलीतर्फे चाकण या गावापासून आंबी, तळेगाव याच्यापासून हे अगदी जवळ असं ठिकाण आहे आणि हे ठिकाण एक चांगलं पर्यटनच ठिकाण आणि धार्मिक ठिकाण आहे. आमच्या फ्रेंड्स ग्रुपने या ठिकाणी अनेक वेळा या फिरंगाई देवी डोंगराचा ट्रेक केलेला आहे आणि या ठिकाणच्या देवीचं दर्शन घेतलेलं आहे. तरीही कधीच मन तृप्त होत नाही. सारखं आम्ही महिन्यातनं किमान एकदा तरी आम्ही फिरंगाई देवीकडे येत असतो.
मित्रांनो, मी आपल्या kashikesar चॅनलवर अनेक व्हिडिओ टाकत असतो, परंतु अनेक मित्र व्हिडिओ पाहतात पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरतात. जर माझ्या व्हिडिओमध्ये काही थोडीशी चुका आढळत असतील तर आपण मला नक्कीच कमेंटमधून सांगाव्यात.
चलो फिरंगाई. घेतलं का मी म्हणलो नुसतं.
चलो firangai.
फिरंगाई फिरंगाई.
आता आपण देवीच्या तिथं आलेलो आहोत. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपण त्या ठिकाणी पोहोचू.
मित्रांनो, फिरंगाई देवीचा डोंगराचा ट्रेक हा काही इतका अवघड नाही. हा नवीन ट्रेकर्सला सुद्धा एकदम सोपा असा ट्रेक आहे.
हे बघा आमचे दोन्ही मित्र कराड सर आणि शिवदे सर
याच्यातच आलं मंदिर, आलं फिरगाई मातेचं मंदिर.
आलो जवळजवळ मंदिराजवळ.
बोला फिरगाई माते की.
जय. ते पार्किंग केलेली आहे.
हे पुढून जे येतात हे नेवाळे सर बापू, हे आमचे फ्रेंड्स ग्रुपचे स्कॉलर असे विद्यार्थी आहेत. ज्यावेळेस लोक डोंगर जात असतात त्यावेळेस ते उतरत असतात.
सोबत येऊन.
हा सोबत येतात मात्र सगळ्यात पुढे जातात. काय खात्यात काय माहिती, असं आहे का?
Energy drink.
हरभरे. हे आम्ही दोघं रेड रेड आहोत. हे बघा फिरंगाई देवीचा बेस दिसायला लागला. मंदिराचा जी गोवा आहे त्या गुहाचा भाग झाला. आता एक फक्त वळण आहे आणि आपण फिरंगाई देवीजवळ पोहोचतोय. आलो आता आपण. हे बघा आमचे ग्रुपचे, आमच्या ग्रुपचे गांधीजी.
सहकारी.
<laughs>
लोकमान्य, आपल्या ग्रुपचे कोण आहेत?
हा.
मित्रांनो, भविष्यात आपण पुढील जे ट्रेक करणार आहोत ते एक फॅमिली टूर होणार आहे आणि ह्याच्यामध्ये मी आपल्याला भन्नाट असे ब्लॉग्स दाखवणार आहे. आपल्या राज्याबाहेर, म्हणजे उदाहरणार्थ मध्य प्रदेश असेल, ओरिसा असेल, यामध्ये धार्मिक आणि पर्यटन असे दोन्ही प्रकारचा यात्रा मी करणार आहे. या यात्रेमध्ये आपण ओंकारेश्वर, माहेश्वर, इंदोर, उज्जैन, सिहोर, भोपाळ, जबलपूर या ठिकाणी भेट देणार आहोत. तसेच ओरिसामधील रायपूर, संबलपूर, पुरी, भुवनेश्वर, कोणार्क सूर्य मंदिर या ठिकाणी भेट देणार आहोत. आपण हे माझे ब्लॉग्स आपण नक्की पाहावेत. फिरंगाई मंदिराच्या डोंगरावर अनेक ठिकाणी प्राचीन अशा गुहा आहेत. आपण जर पाहाल तर अशा बघा गुहा आहेत. त्या ठिकाणी आत्ता ग्रामपंचायतीने असेल किंवा संबंधित कोणते प्रशासन असेल, या ठिकाणी वर जाण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. फिरंगाई देवीचा जो डोंगर आहे, हा डोंगर एक सलग डोंगर होता, पण त्याचा तो कातळून किंवा कोरून त्याचं पहा तुम्ही, एकदम असं जबरदस्त तो डोंगर कोरल्या गेलेला आहे पूर्वी. आपण जर त्या डोंगराकडे पाहिलं तर तुम्हाला त्याचं ते एकदम स्ट्रेट असं कोरलेलं आहे डोंगर आपल्याला आढळून येईल. फिरंगाई देवीला ह्या डोंगरावर फिरंगाई देवीचं जे मंदिर आहे ते असं डोंगराच्या बरोबर मध्यभागी आहे. त्या ठिकाणी चढणं शक्य होत नव्हतं, पायऱ्या एकदम स्ट्रेट होत्या. त्यामुळे या ठिकाणच्या ग्रामस्थांनी असेल किंवा स्थानिक प्रशासनानं असेल किंवा दानशूर व्यक्तींनी असेल, या ठिकाणी पायऱ्या एक RCCमध्ये स्ट्रक्चर करून त्याला पायऱ्या केल्यात आणि डायरेक्ट मंदिरापर्यंत आपल्याला जाता येतं.
स्वर्गीय सर ते
मित्रांनो, ह्या डोंगराला जी कोरलेल्या पायऱ्या दिसतात, ह्या खड्डे, ह्या जुन्या पायऱ्या आहेत. हे स्ट्रक्चर करण्याच्या अगोदरच्या ह्या पायऱ्या आहेत. एकदम अशा सरळ अशा पायऱ्या होत्या आणि डोंगरात अशा कातळलेल्या पायऱ्या होत्या. हे पहा. चला आता आपण ह्या नवीन बांधलेल्या पायऱ्यांवरून, स्ट्रक्चरवरून आपण जाऊयात. कसा खालचा भाग दिसतोय. ही नवलाख उंबऱ्याची MIDC, Talegaon, Varale. बघा आमचे मित्र, आमचे गाववाले श्री नवनाथजी आडकर हे सुद्धा कसे काय उगवलेत काय कळना मला. हा
असं म्हणू नका,
आज कसे
उगवू द्या, उगवू द्या त्यांना.
बघा दिसले काय? बघा हे आमचे मित्र ते आज कसे काय उगवलेत काय माहिती. शिवलीकरांनो हो का. चला आता आपण गाभाऱ्यापाशी येतोय.
आज आपला ट्रेक या ठिकाणी नवरात्र उत्सव झाल्याच्या नंतर फिरंगाई मातेच्या दर्शनाला आलेला आहे. फिरंगाई मातेचं दर्शन घेऊन परिसराची अतिशय सुंदर पाहणी केलेली आहे आणि पाहणी करून हे फिरंगाई मातेचं रूप पहा, किती दैवतेचं रूप कसं असतं हे आपल्याला यावरून समजतं. या नानोली गावातील ही फिरंगाई माता ग्रामदैवत, अतिशय सुंदर मंदिर, हेमाडपंथी बौद्धकालीन अशा परिस्थितीत असलेलं हे गावाने जपवणूक केलेली आहे. आणि या ठिकाणी आमचा तळेगावचा फ्रेंड्स ग्रुप हा नेहमीच येत असतो आणि आजसुद्धा नवरात्र उत्सवानिमित्त नंतर असणारी काही भागातील स्वच्छता वगैरे करण्यासाठी हा फ्रेंड्स ग्रुप या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि हे आमचे सगळे फ्रेंड्स ग्रुपचे सन्माननीय सभासद या ठिकाणी देवाची आराधना करत आहेत, देवाची आराधना करत आहेत. देवाची आराधना केल्याच्या नंतर या ठिकाणी सर्वांचा जल्लोष होतो.
हे नवलाख उंबरे मंदिर आहे.
हो, आणि हेमाडपंथी पहिलं बौद्धकालीन हे मंदिर आहे. यातच देवीचं रूप या ठिकाणी प्रकट झालेलं आहे. या गावचे सरपंच सदस्य सर्व गावकरी या देवीकडे खूप लक्ष देत आहेत. धन्यवाद.
जय अम्बे गौरी मैया जय श्याम गौरी, तुमको निस दिन ध्यावत हरि ब्रह्मा शिव जी.
म्हातारं व्यक्तित्व.
नाही नाही, ते बाबा मॅडमची काय ते आपण ह्यांच्यावर मुलाखत घेऊ आणि ती काय बापाला खाऊ घालते थोडं थोडं.
सांगा ना बापू, अहो, तुमचं मुलाखत चालू आहे, असं काय चालू आहे, असं काय करताय? मुलाखत चालू आहे.
आपले जवानी के राज बताओ.
काय नाही, जीवन राज.
तुमचं रुटीन सांगा फक्त.
काय नाही, सकाळचं चालणं, सकाळी काय नाही, ज्वारीची भाकर
खाणं वगैरे सगळं सांगा.
काय अजिबात खात नाही, त्यामुळे ते
आणि ज्वारीची भाकर भाजी.
तोंड करून हसलं तरी दिसतंय. हा.
कोणती भाजी
भाजी कुठली खाता?
हरभऱ्याची भाजी.
पण ती बायकोनं कुठली पाहिजे.
हे बघा.
सर्वांना नमस्कार. आता आपण फ्रेंड्स ग्रुप आहोत, आपण वेगवेगळ्या भागातले आहोत, ठीक आहे. परंतु त्या पूर परिस्थिती, ती पश्चिम महाराष्ट्रातली परिस्थिती, बीडमधली परिस्थिती, त्या पहलगाममधली परिस्थिती, ते भारत पाकिस्तानमधल्या परिस्थिती, या परिस्थितीच्या बातम्या जेव्हा आपल्या अंगावर येतात त्यावेळेस आपली पण मानसिकता बिघडलेली असते. तर ती मानसिकता नीट करण्यासाठी आपल्याला ठिकठिकाणी मानसिक आरोग्याच्या सुविधा निर्माण केल्या पाहिजे. त्यासाठी काय करायचं आहे, तर ज्या ग्रामीण भागामध्ये, ज्या परिसरामध्ये अशा परिस्थिती निर्माण होते, तर तिथं माझ्यासारखे जे स्वयंसेवक आहेत मानसिक आरोग्यावर काम करणारे, त्यावेळेस तुम्हाला डॉक्टर भेटतील का तिथं सांगता येत नाही, कारण परिस्थिती एकदम आणीबाणीची असते. तर तिथं निर्माण केलं पाहिजे.
आजच्या या चौराई ट्रेकला उपस्थित सर्व आयला मी ना मी कट करा, कट करा. मला ना ते लोचा झालाय सकाळी पण, त्या बाकीचे सगळे इकडे वळले, म्हणलं चला तिकडे, ते माझ्या डोक्यात पिरचाच डोकं, मेंटल लोचा, हा म्हणजे केमिकल लोचा.
चणे हातोड्यानी.
चला, फ्रेंड्स ग्रुपच्या सर्व मित्र परिवाराचं या चौराई देवी डोंगरावर आईला.
काय झालंय आज डोक्यात? काय फिरंगाई फिरंगाई.
थांबा थांबा, मला ना मला बापूंवरती डाऊट नाही, ह्यांच्यावर यायला लागला.
नाही घरी, आज घरी कुणी नाहीये. हा.
देवाची शक्ती पण असते.
आजच्या या फिरंगाई देवी डोंगरावर सर्व फ्रेंड्स ग्रुप मित्रपरिवारांचं सहर्ष स्वागत आहे. 16 तारखेपासून दिवाळीच्या सुट्ट्या लागत आहेत. सर्व मित्रपरिवारांना दिवाळीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. सर्वजण आनंद घ्या आणि फटाकेमुक्त दिवाळी साजरी होईल असा आपण आपल्या घरापासून प्रयत्न करूया, जेणेकरून पर्यावरण आणि हवेची दूषितता होणार नाही याची आपण काळजी घेऊया. आणि सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा.
मनामध्ये माझ्या आहे एकच शल्य, मनामध्ये माझ्या आहे एकच शल्य, शेतकऱ्याचे माझ्या कधी कळेल तुम्हा मूल्य, शेतकऱ्याचे माझ्या कधी कळेल तुम्हा मूल्य. राब राबून शेतात काया झिजवतो सारी, राब राबून शेतात काया झिजवतो सारी, तेव्हा येते आपल्या ताटात भाजी न भाकरी, तेव्हा येते ताटात भाजी न भाकरी. कष्ट त्याचेच आहे बघा अमृततुल्य, कष्ट त्याचेच आहे बघा अमृततुल्य, शेतकऱ्याचे माझ्या कधी कळेल तुम्हा मूल्य, कधी कळेल तुम्हा मूल्य. कधी मिळावा सन्मान अशी नाही त्याची अपेक्षा, कधी मिळावा सन्मान अशी नाही त्याची अपेक्षा, फक्त धान्याला द्या योग्य बाजार भाव, फक्त धान्याला द्या योग्य बाजार भाव हीच मनी इच्छा, फक्त धान्याला द्या योग्य बाजार भाव हीच मनी इच्छा. जगाच्या कल्याणा आयुष्य खर्ची करतो आपले बहुमूल्य, जगाच्या कल्याणा आयुष्य खर्ची करतो आपले बहुमूल्य, शेतकऱ्याचे माझ्या कधी कळेल तुम्हा मूल्य, शेतकऱ्याचे माझ्या कधी कळेल तुम्हा मूल्य. दाम करी काम असे म्हणती दुनिया सारी, दाम करी काम असे म्हणती दुनिया सारी, धान्य पिकवाया मात्र लागतो शेतकरी. शेतकऱ्याचे माझ्या हे जाणून घ्या मूल्य, शेतकऱ्याचे माझ्या हे जाणून घ्या मूल्य, मनामध्ये आहे माझ्या एकच शल्य, शेतकऱ्याचे माझ्या कधी कळेल तुम्हा मूल्य, शेतकऱ्याचे माझ्या कधी कळेल तुम्हा मूल्य. धन्यवाद.
फिरंगाई माते की जय, फिरंगाई माते की.
Health is wealth. Health is wealth. Health is wealth.
काठी लागते.
मित्रांनो, मी बनवलेला व्हिडिओ व त्यातील कंटेंट आपल्याला आवडत असल्यास आपण निश्चितच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you मित्रांनो, आपण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.